आत्ताच UPSCचा निकाल लागला आणि त्याच्यामध्ये बिरदेव ढोणे हे नाव झळकलं. आता बिरदेव ढोणे हा ऑल इंडियामध्ये 591वा रँक त्यांना मिळालेली आहे आणि हा एक खूप चर्चेचा विषय मीडियामध्ये होता. सगळीकडे बिरदेव ढोणे ह्यांच्याच न्यूज चालू होत्या. तर आता आपण थोडक्यात बघू हे बिरदेव ढोणे आहेत कुठले. तर बिरदेव ढोणे हे कोल्हापूरचे आहेत आणि धनगर समाजातले आहेत, मेंढपाळ समाजातले आहेत. आता सगळीकडे हेडलाईन हीच होती की मेंढ्या चारणाऱ्याचा मुलगा म्हणजे IPS बनला, UPSCची परीक्षा त्यानं क्रॅक केली, असं केलं तसं केलं. तर हो, बरोबर आहे, धनगर समाजातील मेंढपाळाच्या मुलानं UPSC crack करणं ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. कारण की जेव्हा शेतकरी कुटुंबातून एखादा व्यक्ती अशा MPSC UPSC करायला येतो तर ह्या परीक्षा खूप अवघड आहेत आणि आत्ता सध्या एवढं कॉम्पिटिशन आहे त्याच्यासाठी की तुम्हाला खूप सातत्य, कंटिन्युएटी लागत असते आणि त्यानंतरच तुम्ही ती परीक्षा पास करू शकता. तर आता ही जी मीडियाने न्यूज दाखवली की मेंढ्या चारता चारता किंवा मेंढ्यांमागं असताना अभ्यास करून बिरदेव ढोणे यांनी UPSCची परीक्षा क्रॅक केली, तर ज्यावेळेस नवीन पिढी, नवीन तरुण पिढी ह्या गोष्टी ऐकते तेव्हा ती खूप इन्स्पायर होते की खरंच अरे त्यांना मेंढ्या पाळता पाळता अभ्यास केला आणि UPSC परीक्षा क्रॅक केली, 591वा नंबर त्यांना भेटला आणि ते आता IPS झालेले आहेत, असं झालं तसं झालं आहे, आपणही करून बघू. परंतु कुठल्याही गोष्टीमागं कष्ट असतं, सातत्य असतं, त्यामागची एक काहीतरी प्लॅनिंग असतं, त्याचं एक्झिक्युशन प्लॅन असतो, सगळं असतं. तर ते सगळं बारकाईनं जाणून घेणं आणि त्यानंतर त्या क्षेत्रात उडी मारणं हे गरजेचं आहे. आजचा व्हिडिओ सर्वात प्रथम बिरदेव ढोणे यांना खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन, खूप खूप अभिनंदन आमच्याकडून, आपल्या सगळ्यांकडून. कारण की UPSC परीक्षा पास करणं हे शेतकऱ्याच्या मुलाला असू द्या किंवा मोठ्या बिझनेसमॅनच्या मुलाला असू दे, कुठल्याही मुलाला असू द्या, अभ्यास केल्याशिवाय ती परीक्षा पास होत नाही आणि त्याच्यामागे अभ्यास हा करावाच लागतो. आता दुसरी गोष्ट की बिरदेव ढोणे हे म्हणजे ज्यावेळेस 10वीत होते, 12वीत होते तर ते बोर्डामध्ये म्हणजे प्रथम, द्वितीय असे येत होते, म्हणजे स्कॉलर होते ते पहिल्यापासून, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यानंतर 12वीला सुद्धा त्या रँकमध्ये होते. त्यानंतर इंजिनिअरिंग त्यांची पुण्याच्या COEP कॉलेजमधून झाली आहे. याचा अर्थ तुम्ही विचार करा, तो विद्यार्थी आधीपासूनच स्कॉलर होता, आधीपासूनच त्याचं डोकं खूप चालत होतं. त्यानंतर त्यांनी स्पेशल 2021पासून UPSC प्रिपरेशनसाठी वेळ दिला आणि त्यामध्ये त्यांनी दिल्लीला जाऊन UPSCचे कोचिंग क्लासेस घेतलेले आहेत. कंटिन्यू त्यांनी अभ्यासात सातत्य ठेवलेले आहे. त्यावेळेस त्यांनी सोशल मीडिया म्हणा किंवा गावाकडचे कार्यक्रम असतील, दहावा असेल, मयत असेल, कोणी गेलं असेल, आला असेल, ह्या सगळ्यांकडे त्यांनी अजिबात लक्ष दिलेलं नाही आहे. त्यांनी फक्त आणि फक्त अभ्यासात लक्ष दिलं.
त्यानंतर काही काळ ते पुण्यामध्ये सुद्धा होते. पुण्यामध्ये राहून सुद्धा त्यांनी UPSCचं प्रिपरेशन केलं आहे. म्हणजे तुम्ही हे लक्षात ठेवा की त्यांनी मेंढ्या पाळत किंवा मेंढ्या चारत अभ्यास करून UPSCची परीक्षा क्रॅक नाही केली आहे. मला आजच्या या व्हिडिओमधून हेच सांगायचं आहे की कुठलीही परीक्षा असेल, कुठलंही काम असेल तर ते करण्यासाठी सातत्य लागतं, कंटिन्युटी लागते आणि डेडिकेशन महत्त्वाचं लागतं. ज्यावेळेस UPSCचा निकाल लागला त्यावेळेस मात्र बिरदेव ढोणे हे गावाकडे होते आणि त्यावेळेस ते खरोखर मेंढ्यांच्या मागे होते. ज्यावेळेस निकाल लागला त्यावेळेस त्यांच्या मित्रानं त्याला फोन केला आणि मग त्यांनी सांगितलं की मी इथं इथं आहे आणि मग गावातले लोक गेले, त्यांचा सत्कार केला आणि मीडियावाल्यांनी तोच व्हिडिओ जो होता त्यांचा तोच आपला याच्यावर न्यूजवर लावला आणि त्याचं म्हणजे सांगितलं की मेंढ्या चारता चारता UPSC परीक्षा पास केली. हो, तो ते एक मेंढपाळाचा मुलगा आहे, धनगर समाज आहे आणि हे लक्षात घ्या तुम्ही की आज त्यांनी दिल्लीला जाऊन प्रिपरेशन केलं आहे, पुण्यामध्ये काही दिवस राहिले, त्यानंतर COEPमधून इंजिनिअरिंग केलं आहे. याचा अर्थ त्यांची थोडी का होईना नेटाची असेल. त्यामुळे आता निकाल लागल्याच्या नंतर आपण मीडियामध्ये पाहतो आणि आपल्याला खूप छान वाटतं. ज्यांना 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 स्वप्न असतं अधिकारी बनायचं त्यावेळेस हे असे निकाल लागतात. त्यानंतर असे जे पास झालेले आहेत, क्वालिफाय झाले, म्हणजे ज्यांचं रँक निघाली आहे त्यांचे इंटरव्ह्यू येतात, त्यांचे <clears throat> त्यानंतर त्यांचं आपण न्यूजमध्ये त्यांना बघतो आणि त्यांची प्रशंसा सगळ्या स्तरावरून होत असते. तर आपल्याला पण वाटतं की हां, आपण पण अधिकारी बनू शकतो, आपण पण अभ्यास करू शकतो. परंतु ह्या सगळ्या गोष्टी करताना किती मेहनत आहे ह्याचं भान ठेवूनच ह्या क्षेत्रामध्ये उतरलं पाहिजे आणि त्यानंतर किती वर्ष आपण आपल्या जीवनाचे ह्या परीक्षेसाठी देऊ शकतो, कारण 3, 4 किंवा 5 वर्ष मॅक्झिमम आपल्याला द्यावेच लागतात. त्यानंतर आपली पोस्ट निघते. काहींचं नशीब चांगलं असतं किंवा बुद्धिमत्ता चांगली असते, त्यांची पोस्ट 1-2 अटेम्प्टमध्ये सुद्धा निघते. काहींना जास्त कालावधी लागतो आणि ह्यावेळेस आपला प्लॅन बी सुद्धा रेडी पाहिजे. जर मी पोस्ट नाही काढू शकलो तर मी काय नोकरी करू शकतो दुसरी, कारण की मुलगा असेल, मुलगी असेल, त्याच्यावरती नंतर लग्न असतं, अनेक सांसारिक जबाबदाऱ्या असतात. ह्या सगळ्यांचा विचार करून तुम्ही MPSC UPSCमध्ये जर यायचं असेल तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच तुम्ही आलं पाहिजे. आणि आजचा आता ज्यावेळेस बिरदेव ढोणे यांचा इंटरव्ह्यू घेतला त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मी मेंढ्या चारत चारत काही UPSC pass झालेलो नाही आहे, मी खूप डेडिकेशनने UPSCचं प्रिपरेशन दिल्ली पुण्यामध्ये केलेलं आहे आणि मीडियाने फक्त तेच सांगितलं ज्याच्यातून त्यांना TRP जास्त मिळाली. तोच मी अनेक चांगल्या मुद्दे बोललो, परंतु ते न दाखवता त्यांच्या चॅनलला कुठल्या मुद्द्यातून TRP भेटती हेच त्यांनी सांगितलं.
आता दुसरी गोष्ट की ज्यावेळेस आपण कुठल्याही एक्झामचं प्रिपरेशन करतो त्यावेळेस आपल्याकडे एक प्लॅन पाहिजे असतो. कारण ज्यावेळेस MPSC UPSCचं प्रिपरेशन करायचं असतं त्यावेळेस आपल्याला मानसिक ज्या गोष्टी असतात, ज्या समाजाच्या स्तरावरून गोष्टी येतात त्या हँडल करत करत आपल्याला त्या गोष्टी करायच्या असतात. त्यामुळे फक्त एखाद्याचं जे हायलाईट केलेले मुद्दे असतात ते कन्सिडर न करता जिद्द, चिकाटी, मेहनत करायची तुमची तयारी असेल, कष्ट करायची तयारी असेल, आईवडिलांचे पांग फेडायची तुमची तयारी असेल आणि पूर्ण जीवनाची गरिबी मिटवायचं तुमचं स्वप्न असेल, तर तुम्हाला जर UPSC MPSC करायची असेल तर फक्त ने फक्त अभ्यास करा जिद्दीने, चिकाटीने. आणि जर यदाकदाचित आपल्याकडून ही पोस्ट नाही निघली तर त्यानंतर स्वतःचं काय प्लॅन बी असेल आणि माझ्या जीवनावर त्याचा फरक न पडता मी कसा यशस्वीरित्या पुन्हा उभारून पुन्हा मी पैसे कमवू शकतो किंवा माझं काही जे स्टेटस आहे ते समाजात निर्माण करू शकतो, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच तुम्ही MPSC UPSC करा. आणि बिरदेव ढोणे यांनीसुद्धा हेच सांगितलेलं आहे की फक्त मेंढ्या चारून मी काय UPSCची परीक्षा पास केलेली नाही आहे, मी खूप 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 अभ्यास केलेला आहे, खूप चिकाटीनं अभ्यास केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की खाली कमेंट करून सांगा. तुम्हीसुद्धा UPSCची किंवा MPSCची तयारी करत असाल तर ते सुद्धा सांगा. आणि पुन्हा एकदा ह्या पठ्ठ्याला आपल्या सगळ्या टीमकडून कॉंग्रॅच्युलेशन.